आठ जानेवारी जागतिक बौद्ध धम्म ध्वज दिन. एकोणीसव्या शतकात जगातील अनेक भिक्षूंना असे वाटले की सम्राट अशोकाने स्थापन केलेल्या बौद्ध धम्माच्या चिन्हाप्रमाणेच बौद्ध धम्म ध्वज असावा. सन अठराशे ऐंशीमध्ये श्रीलंकेच्या धम्मसभेत माननीय आर डी सिन्हा यांनी तयार केलेला धम्मध्वज जागतिक स्तरावर एकमताने स्वीकारण्यात आला. पुढे सन अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये हा धम्मध्वज बदलून त्यांचा क्रम डावीकडून उजवीकडे निळा, पिवळा, लाल, पांढरा व केसरी अशा प्रकारे वरपासून खालपर्यंत ठेवण्यात आला. हे रंग भगवान बुद्धांच्या शरीरातील विविध धातूमधील धम्मकिरणांचे प्रतीक मानले जातात. निळा रंग हा विशालता, दृष्टी आणि अनंताचे प्रतीक मानला जातो. बुद्धाचा धम्म हा एक विशाल दृष्टी आणि महासागराच्या अनंतसारखा आहे. त्यात सर्व काही समाविष्ट करण्याची क्षमता आहे. कुणीही येऊन पाहू शकतो. जो प्रारंभ, मध्य आणि अंतही पुण्यवान आहे, तो मानवतेचे कल्याण करणारा आहे. धम्मात जो तो बलिदानानंतरच मोठा होतो, म्हणून हा रंग पंचरंगी ध्वजात समाविष्ट केला आहे. पिवळा रंग समृद्धीचे प्रतीक मानला जातो. मोठे मोठे राजे, सम्राट या धर्मापुढे नतमस्तक झाले आणि ते या धम्माच्या आश्रयाला गेले. त्यांना हा धम्म सोने, चांदी, हिरे, मोत्यापेक्षा सुंदर वाटला. सोन्याचा रंग पिवळा असतो. सोन्यासारखे मूल्य देणारा आणि जीवन समृद्ध आणि आनंदी करणारा धम्मप्रकाश शेवटच्या काळापर्यंत माणसाला योग्य आहे. लाल लाल रंग हा अग्नीचे प्रतीक मानल्या जाते. धम्मात प्रवेश करावयाचा असल्यास धम्म नीट समजून घ्यावा लागेल. तुमची आंतरिक आसक्ती, द्वेष, लोभ, मोह, काम, मत्सर या सहा विकारांचा अग्नित्याग करावा लागेल, तरच त्या व्यक्तीला धम्मात प्रवेश मिळेल. सर्व वाईट गुणांच्या दहनाने ओळखला जाणारा हा लाल रंग पंचरंगी ध्वजात स्वीकारण्यात आला आहे. पांढरा रंग शुद्धतेचे प्रतीक मानला जातो. बुद्ध धम्माचे पालन करावयाचे असेल तर त्या व्यक्तीने अकुशल कर्म करता कामा नये. हा रंग त्याला आपले जीवन शुद्ध आणि शुभ्र बनण्याची प्रेरणा देतो. त्यामुळे पंचरंगी ध्वजात या रंगाचा समावेश करण्यात आला आहे. केशरी रंग हा शांतता, अलिप्तता, त्यागाचे प्रतीक मानला जातो. हा रंग प्रत्येक व्यक्तीला धम्मासाठी, समाजासाठी त्याग करण्याची भावना देतो. ज्या प्रकारे भिक्षू अलिप्त असतात, हा त्यांचा महान त्याग आहे. उपासकांनीही त्यागाचा लाभ घ्यावा. यातूनच धम्मक्रांती घडते. हा रंग उपासकांना धम्मोपदेश, धम्मासाठी पुत्रदान, पैसा, ज्ञान, अन्न, वस्त्र, निवास, धम्मविहार अशा अनेक दानासाठी सज्ज होण्याची प्रेरणा देते. यामुळे या रंगाचा पंचरंगी ध्वजात समाविष्ट केला आहे. अशा प्रकारे निळा, पिवळा, लाल, पांढरा व केशरी या रंगाचे वेगळे वैशिष्ट्य असल्यामुळे या रंगाचा बौद्ध धम्मध्वजात समावेश करण्यात आला आहे. सर्व उपासकांना जागतिक बौद्ध धम्मध्वज दिनानिमित्त धम्मांकित कोटी कोटी शुभेच्छा.